तर रामराम मंडळी, मी सांगणार आहे पंढरपूर येथील पंढरपुराचे वर्णन आणि चंद्रभागा नदीकाठचे पुंडलिकाचे मंदिर कशा प्रकारे घडलेले आहे आणि बसलेले आहे हे आपण सर्व बघणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपण संदर्भ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला बघूयात आपण चंद्रभागेच्या वाळवंटा नदीच्या छोट्याशा वाळूच्या मैदाना पलीकडच्या उंच शिखर आणि सपाट कौलारू छपरे आणि धर्मशाळा, झाडे व त्या सर्वांवर कुठूनही दिसणारी vitthal रखुमाईंच्या व पुंडलिकांच्या मंदिरांची उंची शिखरे व कैलास हा सर्व देखावा फारच मनोहराशी वाटतो. आणि दगडी तटबंदीमागे ही विठ्ठलांचे देऊळही एका टेकड्यावर आहे. सुमारे 52 मीटर रुंद व 106 मीटर लांब अशी ही जागा असून सभोवार अरुंद फरसबंद आणि रस्ते आहेत. पूर्वेकडे 3, उत्तरेकडे 3 व दक्षिणेकडे व पश्चिमेकडे प्रत्येक एक दार आहे आणि महाद्वार पलीकडे असून ज्या आकारास पायऱ्या आणि चढून गेल्यावर ते लागते त्यातील एक पायरीला नामदेव पायरी म्हणतात आणि कोपऱ्यात देवळामध्ये गणपती असून वरती नगाराखाना आणि महाद्वारावर सिंह, कमानी, वैलपट्टे आणि वगैरे पुरातन चुनेगच्चे आणि नक्षीकाम आहे. मंदिराचे स्वरूप मांडत 18 मीटर रुंद व 37 मीटर लांब असून बाजूला असलेल्या ओवऱ्यात सुंदर लाकडी कोरीवकाम आणि दिसून येते. सुमारे 10 मीटर उंचीच्या दोन दीपमाळा व जवळच्या विष्णू वाहन गरुड व हनुमान यांची मंदिरे आहेत. पुढील 16 खंबीत एक लहान सभामंडपातून जाता येते आणि पुढील येथे द्वाराचे बाजूर बाजूस आणि सुरेख जय विजय व तीन पायऱ्या असून त्यापैकी एक पितळी पत्राचे मढवलेली एक आहे आणि डाव्या बाजूस खनिजांनी खोल आणि 16 कोरीव दगडी खांब असून भाविकांना अशाच गरुडस्तंभ चांदीच्या पत्राचे मढवलेले आहे. आणि आता आत प्रवेश करताना उजव्या हातास संत एकनाथ महाराजांचे पण आजोपण संत भानुदास महाराजांची समाधी तेथे आहे. आणि सर्वच सभामंडपाच्या उत्तरेकडे एक ओबरी असून त्यात काशी विश्वनाथ, राम लक्ष्मण, काळभैरव, रामेश्वर, दत्तात्रेय आणि नरसोबा यांच्या देवळाच्या आहेत. आणि चौखांबाच्या दरवाजास चांदीचे नक्षिद्र पत्रे लावलेले आहे. पूर्वेकडे शेजारघर असून एक लहान अंतरानंतर 2 मीटर चौरस गाभारा लागतो आणि रुक्मिणी मंदिरासारखी इतर लहान मंदिरे परिसरात आहेत. विठ्ठलाचेच परमभक्त पुंडलिक यांची समाधी महाद्वार घटकावर आहे आणि चौखांबाच्या दरवाजास चांदीचे नक्षिद्र पत्रे. आणि त्यानंतरच आपण पूर्वेकडे शेजारघर असून एक लहान अंतरानंतर 2 मीटर चौरस गाभारा लागतो. रुक्मिणी मंदिरासारखी इतर लहान मंदिरे परिसरात आहेत. विठ्ठलाचेच परमभक्त पुंडलिक यांची समाधी महाद्वार घटकावर आहे. देवसाळा समांतर पूर्वेकडे जाणाऱ्या गल्लीत घाटाकडे जातात. सर्व 12ही घाटांचा वापर वारकरी करतात आणि त्यातील उद्धव, चंद्रभागा, दत्त व आंबेडकर घाटाचा वापर प्रामुख्याने होतो. महाद्वार घाट हा उत्सुकासाठी महत्त्वाचा आहे. नदीला पाणी आणि कमी असताना नदीच्या पात्राजवळील जागा वारकरी अर्थवास तसेच भजन कीर्तनकारांस वापरला मठ, देवळे, आराखडे, धर्मशाळा, फड वगैरे मधून अनेक भक्तांची व वारकऱ्यांची सोय होते. सर्व पंढरपुरातच भाविकांची वर्दळ असते. सजावट व विठोबाचे व रुक्मिणीचे अनेक मौल्यवान अलंकार असून ते विशिष्ट वेळी देवास घालतात आणि देवांच्या काकड आरतीपासून शेजारतीपर्यंत नित्य व नैमित्तिक असे अनेक पूजेपचार असतात. आणि यात्रेच्या वेळी गर्दीमुळे पांडुरंगाचे दर्शन झाले नाही तर देवालाच शिखराच्या दर्शनाने भाविक लोक समाधान मानतात. देवालाच उत्पन्न बाबत व तेथील डबे सेवाकरी, बडवे सेवाकरी आणि उत्पादक बसवणारे आणि बसवतात आणि उत्पादन डगे आणि व्यवहार इत्यादी हक्काबाबत पूर्वापार तंटे बळखेडे होते आणि असेच आहे. आणि त्याबाबत निरनिराळ्या वेळी निर्णय झाला आहे. तरी शासनाने नाटक करणे आणि योग्य नमूद केले व्यवस्थेबाबत काही निर्णय केले होते. तथापि त्यासंबंधी पुढील न्यायालयातील वाद चालू आहेत. आणि अशाच प्रकारे आपण पंढरपूर येथील माहिती जाणून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर पंढरपूरची माहिती आणि देवस्थानाची माहिती येत राहील. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. याकरिता हे नक्की करणं आवश्यक आहे. धन्यवाद मंडळी.